नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जगात लोकांचे धर्म आणि श्रद्धा कशा बदलत आहेत.
हो, नमस्कार. प्यू रिसर्च सेंटरचा एक अहवाल आहे, 2010 ते 2020 या दशकावरचा.
बरोबर. आणि ANN news नेटवर्कवर पण याची चर्चा झाली होती. आपण याच आधारावर बोलूया की या दशकात नक्की काय काय मोठे बदल झालेत.
अगदी. आणि या बदलांमागची कारणं काय असू शकतात, त्याचे परिणाम काय, यावर आपण लक्ष देऊ. यात काही गोष्टी विशेष म्हणजे लक्ष वेधून घेतात.
जसं की?
जसं की मुस्लिम लोकसंख्येची खूप वेगाने वाढ झाली आहे.
अच्छा.
ख्रिश्चन समुदायाची जागतिक टक्केवारी कमी झाली आहे. आणि विशेष म्हणजे कोणताही धर्म नाही मानणाऱ्यांची संख्या पण वाढली आहे.
हो, सुरुवातच या मुस्लिम लोकसंख्येच्या वाढीपासून करूया का? ही वाढ सर्वाधिक वेगवान दिसतेय.
हो, म्हणजे आकडे बघितले तर खरंच थक्क करणारे आहेत. 2010मध्ये जगात सुमारे 145 कोटी मुस्लिम होते. ते 2020पर्यंत जवळपास 195 कोटींवर पोचले.
बाप रे, म्हणजे जवळजवळ 175 कोटी.
अगदी, म्हणजे जगाच्या लोकसंख्येपैकी जवळपास पाव भाग, म्हणजे 25.6%.
आणि यामागे काय कारण दिलं जातंय?
मुख्य कारण म्हणजे अनेक मुस्लिम बहुल देशांमध्ये असलेला तुलनेने उच्च प्रजनन दर, म्हणजे हाय फर्टिलिटी रेट्स.
अच्छा, बरं. आणि याच काळात हिंदू लोकसंख्येचं काय चित्र आहे?
हिंदू लोकसंख्या पण वाढली आहे. 102 कोटींवरून सुमारे 116 कोटींपर्यंत गेली आहे.
पण टक्केवारीत काय फरक पडलाय का?
नाही, इथेच गोष्ट आहे. जगातल्या एकूण लोकसंख्येतील त्यांचा वाटा मात्र जवळपास 15 टक्क्यावर स्थिर राहिला आहे.
म्हणजे वाढ होऊनही टक्केवारी तीच.
हो, याचा अर्थ असा की वाढ जरी होत असली तरी इतर काही समुदायांच्या तुलनेत ती थोडी कमी वेगाने आहे.
हां, समजलं. आता येऊया ख्रिश्चन समुदायाकडे. हा जगातला सर्वात मोठा धार्मिक गट आहे, पण तरीही त्यांची टक्केवारी कमी झालीय म्हणतायत.
हो, हे खरं आहे आणि हे या दशकातलं एक महत्त्वाचं निरीक्षण आहे.
अच्छा.
लोकसंख्या वाढून 229 कोटींपर्यंत गेली, पण जागतिक लोकसंख्येतील त्यांचा वाटा 2010मध्ये होता 31.7%, तो 2020मध्ये 28 टक्क्यांपर्यंत खाली आला.
अरे, हा तर मोठा फरक आहे.
हो ना, आणि याचे परिणाम फक्त आकड्यांपुरते नाहीत, पाश्चात्य संस्कृती, राजकारण यावर पण याचा परिणाम होतोय.
कुठे झालीय ही घट प्रामुख्याने?
विशेषतः अमेरिका, ऑस्ट्रेलिया, फ्रान्स, UK सारख्या देशांमध्ये. आणि एक गंमत म्हणजे गंमत नाही पण एक फॅक्ट आहे की UK, France, ऑस्ट्रेलियासारखे देश आता तांत्रिकदृष्ट्या ख्रिश्चन बहुसंख्य राहिलेले नाहीत.
अच्छा.
म्हणजे भौगोलिक केंद्रच बदलतंय की काय ख्रिश्चन धर्माचं.
अगदी तसंच दिसतंय. आता केंद्र युरोप किंवा अमेरिकेत नाहीये तितकंसं.
ते आफ्रिकेकडे सरकतंय.
आफ्रिका?
हो, उपसहारा आफ्रिका, म्हणजे सहाराच्या दक्षिणेकडचा भाग. जगातले जवळपास 31% ख्रिश्चन आता तिथे राहतात.
आणि युरोपचा वाटा?
तो आता 22%पर्यंत खाली आलाय.
यामागे काय कारणं असतील? दोन मुख्य कारणं दिसतात. एक म्हणजे आफ्रिकेतले उच्च प्रजनन दर आणि दुसरं म्हणजे युरोप अमेरिकेत वाढणारी धर्मनिरपेक्षता, म्हणजे सेक्युलरायझेशन.
हां, आता येतो तो तिसरा मोठा गट, कोणताही धर्म नाही म्हणणारा, नो रिलिजन. यांची संख्या पण खूप वाढली आहे, हो ना?
हो, प्रचंड. आणि हा कदाचित या दशकातला सर्वात मोठा काय म्हणतात त्याला, धक्कादायक किंवा लक्षणीय ट्रेंड म्हणता येईल.
किती वाढलेत हे लोक?
हा गट 113 कोटींवरून थेट 140 कोटींवर गेलाय, म्हणजे जगाच्या लोकसंख्येपैकी 18%पेक्षा जास्त.
18%?
हां.
खूप मोठा आकडा आहे हा.
हो, आणि अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चिली, उरुग्वे अशा 35 देशांमध्ये या गटात 5%पेक्षा जास्त वाढ झाली आहे.
आणि याचं केंद्र कुठे आहे?
याचं जागतिक केंद्र म्हटलं तर चीन. तिथे सुमारे 130 कोटी लोक आहेत जे कोणत्याही धर्माशी जोडलेले नाहीयेत, म्हणजे चीनच्या लोकसंख्येच्या जवळपास 90%.
पण मग हे धर्म नाही म्हणणारे सगळे नास्तिक असतात का, की फक्त ते संघटित धर्मांपासून दूर आहेत? हा महत्वाचा मुद्दा आहे. नो रिलिजन म्हणजे सगळेच नास्तिक असं नाही म्हणता येणार. अनेक जण कदाचित आध्यात्मिक असतील, पण त्यांना कोणत्या एका पारंपरिक धर्माच्या चौकटीत बसायचं नसेल.
याचा परिणाम नक्कीच पारंपरिक धार्मिक संस्थांवर होतोय, त्यांच्या प्रभावावर, अर्थकारणावर.
आणि दुसरीकडे काय होतंय?
दुसरीकडे लोक अर्थाच्या शोधात, समुदायाच्या शोधात, वेलनेस, योग, सेल्फ हेल्प अशा गोष्टींकडे वळताना दिसतायत. ही एक मोठी नवीन बाजारपेठ तयार होते.
हे झालं प्रमुख गटांबद्दल. पण इतर जे लहान समुदाय आहेत, जसं की बौद्ध किंवा यहुदी, त्यांचं काय चित्र आहे?
तिथे थोडं वेगळं चित्र आहे. बौद्ध लोकसंख्या जी कधीकाळी खूप मोठी होती, ती 19 कोटींवरून फक्त 32 लाखांपर्यंत खाली आली आहे.
अरे, एवढी घट!
हो, त्यांचा जागतिक वाटा आता 5%पेक्षाही कमी झाला आहे. विशेषतः पूर्वेकडील आशियाई देशांमध्ये ही घट दिसतीये.
आणि यहुदी?
यहुदी समुदायाची लोकसंख्या थोडी वाढून 1.5 कोटी झाली आहे, पण जागतिक वाटा अगदीच कमी, म्हणजे 0.2% आहे आणि त्यांची लोकसंख्या मुख्यत्वे उत्तर अमेरिका, म्हणजे सुमारे 41% आणि इस्रायलमध्ये केंद्रित आहे.
या सगळ्या जागतिक बदलांचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम काय असू शकतात असं वाटतं?
परिणाम खूप मल्टीफॅसेटेड आहेत, म्हणजे अनेक पैलू आहेत त्याला. एकीकडे वाढत्या धार्मिक विविधतेमुळे काही ठिकाणी सामाजिक सलोखा वाढेल, तर काही ठिकाणी ताण पण वाढू शकतो.
बरोबर.
निवडणुकीचं राजकारण, धार्मिक राष्ट्रवाद, अल्पसंख्याकांचे हक्क हे मुद्दे जास्त संवेदनशील बनतात.
आणि प्रजनन दरातील फरकाचा काय परिणाम?
त्याचा परिणाम देशाच्या श्रमशक्तीवर होतो, म्हणजे वर्कफोर्सवर, आणि सामाजिक सुरक्षा योजनांवर पण होतो.
शिवाय स्थलांतर.
स्थलांतरामुळे काय होतं?
स्थलांतरामुळे धर्म जगभर पसरतात, पण त्यामुळे कधीकधी सांस्कृतिक संघर्ष पण निर्माण होऊ शकतो, जसं आपण युरोपमध्ये काही प्रमाणात बघतोय.
आता थोडं भारतावर येऊया. याचा भारतावर कसा प्रभाव पडताना दिसतोय?
अर्थावर अनेक प्रकारे प्रभाव आहे. एकतर आपले जे अनिवासी भारतीय आहेत, त्यांच्यामुळे हिंदू, शीख, जैन, बौद्ध धर्माचा प्रसार होतोय परदेशात. ही भारताची सॉफ्ट पॉवर आहे.
हो.
मग धार्मिक पर्यटन वाढतंय, बोधगया, अमृतसर सारखी ठिकाणं.
बरोबर.
पण दुसरी बाजू पण आहे. जागतिक पातळीवर जे धार्मिक ध्रुवीकरण होतंय, त्याचे पडसाद इथे भारतात पण उमटू शकतात. धर्माधारित राजकारण, अल्पसंख्याकांचे हक्क यावर चर्चा वाढते.
आणि नो रिलिजन ट्रेंडचं काय? तो भारतात दिसतोय?
हो, हळूहळू का होईना, पण भारतातील शहरी तरुणांमध्ये ही प्रवृत्ती थोडी वाढताना दिसतीये. अजून खूप मोठी नाहीये, पण सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
तर थोडक्यात सांगायचं तर, या दशकात आपण मुस्लिम लोकसंख्येची मोठी वाढ पाहिली, ख्रिश्चन धर्माचं केंद्र बदलताना पाहिलं, हिंदू लोकसंख्येची टक्केवारी स्थिर राहिली आणि कोणताही धर्म नाही म्हणणाऱ्यांची संख्या लक्षणीय वाढली.
अगदी बरोबर. हे केवळ आकडे नाहीयेत. जगात आणि भारतात समाज कसा बदलतोय, लोकांच्या श्रद्धा कशा बदलत आहेत आणि भविष्यात काय आव्हानं किंवा संधी असू शकतात, याचं हे एक प्रकारे प्रतिबिंब आहे. आणि हे बदल समजून घेतले तर आपल्याला भविष्यासाठी, म्हणजे एका चांगल्या समाजासाठी कदाचित अधिक समावेशक आणि समजूतदार धोरणं आखायला मदत होऊ शकते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. पारंपरिक धार्मिक ओळख जिथे कमी होते आणि कोणताही धर्म नाही म्हणणारा वर्ग वाढतोय, तिथे भविष्यात समाज एकत्र येण्यासाठी, काही सामायिक मूल्य जपण्यासाठी आणि जीवनाचा अर्थ शोधण्यासाठी कोणते नवे मार्ग शोधू शकेल, यावर विचार करायला हरकत नाही.